हॅलो.
हॅलो, हा कुठे आहे तू?
अगं ही काय इथंच येऊन थांबलोय मी.
इथं कुठं?
अगं आपल्या गावातल्या मधल्या रस्त्यात तू म्हणली होती ना.
अरे मी पण गावातल्या मधल्याच रस्त्यात आलेली आहे, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं. ये पटकन, कुठे आहे तू?
अगं तू कुठे आहे? मी इथे येऊन थांबलोय अगोदरच.
अरे मला दिसा ना, तू कुठं आहे?
अगं ही काय रस्त्याच्या इथं मधीच आहे, तू कुठे आहे मला सांग पहिल्यांदा.
रस्त्याच्या मध्ये कुठं?
कधीच येऊन थांबलोय मी इथं.
हा अरे हे बघ, मी बरोबर बाण मारलेलं आहे, जखम तर होणारच, तू फक्त जखमेवर मीठ चोळ.
हे बाई, वाटलं मी तुला पाया पडतो, पण असलं कोणी म्हणजे नको बोलू. अगं मला काहीच कळना झालंय, मला कळलं असं बोल ना जरा.
देवा, तू एवढा कसा वेडा रे? हे बघ आता तू फक्त आणि फक्त एक काम कर, त्या अमरवर लक्ष ठेवून राहा.
हा. बर.
आज 100% अमर श्रुतीला भेटणार आणि त्या दोघांमध्ये भांडणं होणार.
हा.
तू फक्त योग्य वेळ साधून श्रुतीला अमरच्या विरोधात भडकवायचं, मग बघ ते दोघं कसे वेगळे होतात ते.
अगं एवढंच ना, ही सांगायची गरज पण नाही, ही क्वालिटी आहे माझ्यामध्ये, मी करतो बरोबर मला काय करायचं ते. हा चल आता मी कामाला लागतो.
हा लाग कामाला.
निघू का?
हा चल, बाय.
हा चल, बाय.